नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, mission maharashtra police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. पोलीस भरती दोन हजार चोवीस संदर्भामध्ये आपण चालू घडामोडी बघतो I am P, त्याच्यामध्ये भाग तिसरा हा आपला असणार आहे. यापूर्वीचे भाग दोन तुम्ही आपल्या चॅनलवरती पाहू शकता. ओके, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये सुद्धा मिळून जाईल. बघा, आजचा हा एकविसावा प्रश्न, म्हणजे यापूर्वी आपण दोन भागामध्ये वीस प्रश्न बघितले, ते सुद्धा तुम्ही बघून घ्या. I am P प्रश्न सिरीज आपली चालू आहे. एकविसावा प्रश्न बघा, भारतीय सैन्यात नुकतीच पहिली महिला सुभेदार कोण बनली आहे? हा अतिशय महत्वाचा प्रश्न असणार आहे आपल्याला पोलीस भरतीसाठी. भारतीय सैन्यामध्ये नुकतीच पहिली महिला सुभेदार बनलेली आहे प्रीती रजक. प्रीती रजक हे नाव तुम्हाला लक्षात ठेवायचंय. प्रीती रजक ह्या भारतीय सैन्यातील पहिल्या महिला सुभेदार आहेत, हे लक्षात असू देत. ओके, त्याच्यानंतर दुसरा प्रश्न बघा, ग्रीन कव्हर वाढवण्यासाठी कोणत्या राज्याने वनमित्र योजना सुरू केलेली आहे? वनमित्र योजना ही हरियाणा राज्याने चालू केलेली आहे, माहिती असू देत. ग्रीन कव्हर वाढवण्यासाठी कोणत्या राज्यानं वनमित्र योजना चालू केली आहे? तर हरियाणा या राज्यानं वनमित्र योजना चालू केलेली आहे. त्याच्यानंतर आपला तेविसावा प्रश्न बघा. तेविसावा प्रश्न, जगातील पहिली एअर कार सेवा म्हणजे हवाई कार सेवा कोणत्या शहराने सुरू केलेली आहे? हवाई टॅक्सी किंवा एअर टॅक्सी सेवा कोणत्या शहराने सुरू केलेली आहे? तर याचं उत्तर आहे दुबई. दुबई या शहराने दुबई या शहराने ही एअर सेवा, एअर कार सेवा चालू केलेली आहे. त्याच्यानंतर चोवीसावा प्रश्न बघा, very very I M P question, Fit India चळवळीचे ब्रँड अँबॅसेडर कोण बनले आहेत? फिट इंडिया चळवळीचं ब्रँड अँबॅसेडर कोण आहे? Very very I M P question, Narendra Kumar Yadav हे फिट इंडिया चळवळीचे ब्रँड अँबॅसेडर आहेत, हे लक्षात असू देत. दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळाला? हा प्रश्न अतिशय महत्वाचा आहे. प्रदीप महाजन हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे, डॉक्टर प्रदीप महाजन. आणि दोन हजार तेवीसचा अशोक सराफ यांना मिळालेला होता, माहिती असू देत. ओके, आणि पहिला जर विचारलं तर पु ल देशपांडे यांना मिळालेला होता. त्याच्यानंतर सव्वीसावा बघा, सव्वीसावा अतिशय महत्वाचा हा सुद्धा प्रश्न आहे. अलीकडेच युपीआय पेमेंट प्रणाली स्वीकारणारा पहिला युरोपियन देश कोणता? म्हणजे युपीआय पेमेंट प्रणाली स्वीकारणारा युरोपियन देश पहिला कोणता आहे? तर फ्रान्स आहे, हे लक्षात असू देत. ओके, त्याच्यानंतर सत्तावीसावा प्रश्न आपल्याला बघायचा आहे. सत्तावीसावा प्रश्न, दोन हजार चोवीस चा महाराष्ट्र शासनाचा महागौरव पुरस्कार कोणाला दिलेला आहे? महाराष्ट्र शासनाचा महागौरव पुरस्कार निखिल वाघ यांना मिळालेला आहे. महत्वाचा प्रश्न आहे हा सुद्धा, निखिल वाघ यांना महाराष्ट्र शासनाचा महागौरव पुरस्कार मिळालाय. ओके, त्याच्यानंतर अठ्ठावीसावा प्रश्न बघा, अक्षय ऊर्जा क्षमतेमध्ये जगातील अव्वल देश कोणता आहे? अक्षय ऊर्जा क्षमतेमध्ये जगातील अव्वल देश चीन ठरलेला आहे. महत्वाचा प्रश्न आहे. मित्रांनो, असेच नवनवीन प्रश्न आणि अभ्यासात्मक माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि ऑनलाईन पद्धतीने जर तुम्हाला पोलीस भरतीची तयारी करायची असेल तर आपल्या ऍप्लिकेशनची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये मिळून जाईल. तिथून तुम्ही ऍप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही पोलीस भरतीची संपूर्ण माहिती आपल्या ऑनलाईन पद्धतीने घेऊ शकता. ठीक आहे, प्लॅटफॉर्मवरती. एकोणतीसावा प्रश्न बघा, कोणत्या राज्य सरकारने घर घर रेशन योजना घर घर रेशन योजना सुरू केली आहे? तर पंजाब या राज्य सरकारनं घर घर रेशन योजना चालू केलेली आहे, हे लक्षात घ्या. आणि आजचा शेवटचा प्रश्न बघा, भारतातील सर्वात जास्त रामसर स्थळे कोणत्या राज्यात आहेत? हे महत्वाचा प्रश्न आहे बघा. भारतातील सर्वात जास्त रामसर स्थळे हे तमिळनाडू या राज्यामध्ये आहेत, हे महत्वाचं आहे. आणि आजचा तुम्हाला कमेंट करण्यासाठी प्रश्न बघा, महाराष्ट्रामध्ये जी तीन रामसर स्थळं आहेत ती खालील कोणती आहेत ती तुम्ही आम्हाला खाली कमेंटमध्ये सांगायचं, हे लक्षात असू देत. ओके, बाकी तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं तयारी करण्यासाठी ऍप्लिकेशन नक्कीच डाउनलोड करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. ठीक आहे, धन्यवाद.